मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक अकराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सौ दीक्षाताई दीपक लोंढे निवडणुकीच्या रिंगणात. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात स्वाभिमानी, प्रामाणिक आणि सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, माजी नगरसेविका नंदिनीताई महेंद्र जाधव आणि माजी नगरसेवक प्रकाश मोगल लोंढे हे तिघेही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अकरामधून नारळ ही निशाणी घेऊन उमेदवारी करीत आहेत. रविवारी सायंकाळी सातपूर कॉलनीतील श्री दक्षिणमुखी साई मंदिरात साईबाबांचे दर्शन घेतल्यानंतर या रिपाईच्या उमेदवारांचा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना रिपाईचे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, प्रकाश लोंढे, नंदिनी जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त करीत उपस्थित नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. या प्रचार कार्याच्या शुभारंभ सोहळ्याप्रसंगी शहरातील विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधील ज्येष्ठ नागरिक, महिला, नागरिक, असंख्य युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे आणि या शुभारंभाप्रसंगी सन्मान्य सगळे मान्यवर आणि आपण सगळे जमलात त्याबद्दल मी आपलं स्वागत आणि सर्वप्रथम आभार मानते. खरं तर कॉलनी परिसरामध्ये आपण जे काम उभारलं आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मंदिर आहे साईबाबा मंदिर किंवा अनेक जी मंदिरं आहेत ती अतिक्रमणमध्ये काढण्यात येण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला होता. त्या प्रस तेव्हा आदरणीय लोंढे साहेब असेल किंवा लोंढे परिवार हा त्यावेळेस धावून आल्यानंतर हे अतिक्रमण त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. दुसरं म्हणजे रस्ते असेल, ड्रेनेज लाईन असेल, पाण्याची सुविधा असेल किंवा नवीन पथदीप असेल, अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या सुविधा आपल्या सातपूर कॉलनी परिसरामध्ये राबवण्यात आलेल्या आहे. नवीन पाण्याचा जलकुंभ उभारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दरवर्षी आपण गणपती उत्सव हा सातपूर कॉलनी आनंद छाया या परिसरामध्ये मोठ्या श्रद्धेने आणि मोठ्या उत्साहामध्ये पार पडत असतो. त्यावेळेस तुम्ही सगळे नागरिक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आपण दरवेळेस नवीन नवीन देखावे त्या ठिकाणी उभारत असतो. एक वेळी आपण वैष्णवी देवीचं केलं होतं, सप्तशृंगी असेल, असे वेगवेगळे देखावे आपण तिथं दा चालू करून आपण नागरिकांच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहत असतो. किंवा अनेकांच्या नोकरीचा विषय असेल तर आदरणीय माझे मिस्टर दीपक नानाजी लोंढे हे वेळोवेळी आपल्या यंग मुलांना मदत करत असतात. रोजगाराच्या संधी आपण आमच्या परिवाराच्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहोत.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बघितलं असेल, जो कोरोनाचा काळ आला होता दोन हजार एकोणावीसमध्ये, तेव्हा मला नाही वाटत कुठलाही उमेदवार हा कोरोनाच्या काळामध्ये बाहेर पडला असेल. तेव्हा ते त्यांचं घर किंवा कुटुंब सांभाळत होतं. फक्त लोंढे परिवार होता की जो प्रत्येकाच्या मदतीसाठी धावून येत होता. तेव्हा अन्नधान्यांचं किट असेल, ज्यामध्ये गहू असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, मीठ, मिरची, तेल या सगळ्या गोष्टींपासून भाजीपाला असेल किंवा पार्लेजीचे बिस्किटं मोठ्या प्रमाणामध्ये वाटप असेल किंवा पाण्याच्या बॉटल असेल किंवा महत्त्वाचं म्हणजे आर्थिक मदतसुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं गेलं. कारण की लॉकडाऊनमध्ये कुणीही घराबाहेर पडू शकत नव्हतं किंवा नोकरी संबंधी बाहेर पडू शकत नव्हतं, त्यामुळे इन्कम स्रोत त्या ठिकाणी बंद पडलेले होते. अशा वेळेस सुद्धा लोंढे परिवाराने उभं राहून आणि अनेकांची मदत ही त्या ठिकाणी केलेली आहे. आपण बघितलं असेल की गेल्या दोन तीन वर्षापूर्वी जी पुराची परिस्थिती निर्माण झाली होती, नंदिनी नदीला पूर आला होता, त्यावेळेस अनेक लोकांचे घरं त्या ठिकाणी वाहून गेले, काही भिंती पडल्या होत्या, घरांचं नुकसान झालं होतं, अनेक घरं उघड्यावर आले होते, अनेक परिवार उघड्यावर आले होते. त्यावेळेस फक्त लोंढे परिवाराने या गोष्टीचा पाठपुरावा करून आणि सरकारकडून त्या ठिकाणी आर्थिक मदत ही परिवाराला मिळवून दिलेली होती. चेक वाटप आपल्या परिसरामध्ये झालेलं होतं. अशा प्रकारचे बरेच कामे ही आपल्या पॅनलच्या मार्फत येत्या पुढच्या काळात सुद्धा होणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी नारळ निशाणीला मतदान करून आपण या पॅनलला विजयी कराल अशी अपेक्षा करते आणि थांबते. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.